आज आपण इथे बघणार आहोत कोवळ्या fansachi bhaji. तर मी इथे पहिलं चाकूला तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो चीक आहे तो चिकटणार नाही. आणि असे फणसाचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. हे जे फणसाचे काप आहेत ते आपल्याला 1-2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचेत. त्याच्यानंतर मी इथे कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि थोडासा मटण मसाला टाकलेला आहे. हे पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपण जे छोटे छोटे काप केलेला जो fanas आहे तो टाकून घ्यायचा आहे. हा जो fanas आहे ह्याच्या मी 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. 2 शिट्ट्या काढल्यानंतर हा fanas थोडासा कुकर थंड झाल्यानंतर तो जो fanas आहे तो एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचं जे पाणी आहे ते निथळून जाईल. आणि कढईमध्ये इथे मी तेल घेतलेलं आहे. ह्या तेलामध्ये हा जो मी fanas आहे तो थोडासा असा परतून घेतलेला आहे. नंतर मी हे जे परतलेलं fanas आहे ते तेल थोडंसं शिल्लक राहिलं होतं, तर त्याच्यामध्ये मी खडे मसाले टाकलेले आहेत. तमालपत्र, दालचिनी, 2 लवंगा, 1 वेलदोडा आणि आपण बारीक कांदा कापून घेतलेला कांदा मी 3 ते 4 कांदे इथे बारीक कापून घेतले होते. कांदा परततो तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या कळ्या, त्याच्यामध्ये आलं, हिरवी मिरची आणि एक टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे. आणि कांदा परतल्यानंतर आपण जी ही टोमॅटोची पेस्ट केलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकलेली आहे. टोमॅटो परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लाल तिखट, धने जिरे पूड, मटण मसाला आणि मी घरची चटणी त्याच्यामध्ये थोडीशी ॲड केलेली आहे. हे चांगलं परतून घ्यायचं. नंतर आपण जे fanas शिजवलेलं पाणी होतं ते मिक्सरच्या भांड्यात टाकून ते थोडंसं आपण त्या पेस्टमध्ये टाकणार आहोत आणि वरून झाकण झाकणार आहोत. 5 मिनटं आपण ते तसंच झाकून ठेवणार आहे. नंतर ह्याला चांगलं तेल सुटल्यानंतर आपण जे परतून घेतलेले फणसाचे गरे आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि वरून जे आपलं फणसाचं शिजवलेलं पाणी होतं ते थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि आपलं साधं रेग्युलरचं पाणी थोडंसं वापरणार आहोत. वरून थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक भाजीला चांगली उकळी आल्यानंतर 5 मिनिट आपण ताट ते झाकून ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपली फणसाची चमचमीत भाजी तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. Thank you.